हाय गाईज, आज बनवतो आपण अंड्याचे पकोडे. ते कसे बनवतात ते बनवूया. तसे इथे आपण कांदा चिरून घेतला.
कांदा घेतले.
किती कांदे घेतले आपण?
चार घेतलेत मोठे मोठे, असे पातळ कापलेत.
उभे असे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली चिरून, मग कोथिंबीर घेतलेली आहे.
एक कोथिंबीर.
इथे मसाले घेतलेले आपण, ते काय काय घेतले?
आलं घेतलं थोडंसं खिसून, मिरची पावडर, धणे पावडर, हळद, थोडासाच गरम मसाला अगदी किंचित.
आपण काय करतोय?
हे करून घेऊया आधी असं.
कांदा कुस्करतोय आपण.
मोकळा करतोय आपण, कळलं काय? असं सुटा सुटा करून घेतोय. हो, असं सुटा करायचं आहे.
त्यात आता आपण मिरची पण घेणार आहोत ना?
हो, घ्यायचं. हे आधीच असं कांदा सुटा करून घेऊया एकदम. तर हे सगळं टाकते.
सगळे आपण मसाले घेतलेले जे जे सांगितले ते आपण टाकून घेऊया त्यात.
मिरची आहे,
कोथिंबीर, कोथिंबीर नंतर घेणार.
शेवटला ती त्यात एकातच घेतलंय ना सगळं कापून. बेसन घ्यायचं.
आता आपण त्यात घेतोय बेसन. आणि तांदळाचं पीठ,
मीठ
आणि चवीनुसार मीठ.
हे सगळं घेते एकत्र.
आता कोथिंबीर पण घेतलेली आपण त्यात. आता आपण ते कालवून घेऊया एकत्र. आपण त्यात आता थोडं पाणी घेतलेलं आहे.
हे जरा बाजूला ठेवूयात आपण.
आता आपण इथे अंडी घेतलेले आहेत, उकडवून घेतलेले आहेत ना? हा.
हो हो.
इथे आपण आता अंडी उकडवून घेतलेत, आपण त्याला सोलून घेऊया.
फुटला जरा.
इथे आता आपण अंडी कट करून घेतलेली आहेत. पुन्हा आपण ते मगाशी ठेवलेलं ते साईडला ते घेऊया आता कांदे. आता एक अंड घेतलेलं आपण, त्याला आपण लावून घेतोय आता.
विक्सची गोळी घ्या, खिचखिच दूर करा. विक्स प्रत्येक खिचखिच. तुम्ही इथे बसून हे खात होता जेव्हा तुम्ही त्याला तिथे बघितलं, करेक्ट? नाही सर, तो इतका चॉकलेटी आणि क्रिस्पी नव्हता. I knew it. जास्त चॉकलेटी, जास्त क्रिस्पी कॅडबरी चॉकलेट.
इथे एक असं लावून घेतलेलं आपण, आता दुसऱ्याला लावून घेऊया.
असेच करून घेऊ आपण, सर्व करून घेऊ.
आता असेच आपण सर्व बनवून घेऊया. आता इथे आपलं लावून झालेलं आहे अंड्याला कांदा बिंदा, तर आपण ते फ्राय करून घेऊया. तसे ते इथे तेल तापवत ठेवलेलं आपण कढईत, त्यात आपण सोडून घेतोय. हे बघ, सोडतोय आता. एका वेळी दोन दोनच सोडणार ना?
हो हो,
दोन दोन सोडणार आणि फ्राय करून घेणार. इथे एक आपण पलटी करून घेतलेलं आहे आणि दुसऱ्याला पण आपण पलटी मारून घेऊया. त्याला वरून असा कलर आला आहे गोल्डन, फ्राय झालाय तर. इथे आपण आता फ्राय झालेलं आहे ते आपण काढून घेऊया आणि दुसरे सोडून घेऊया. मस्त असं गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण दुसरे सोडतोय त्यात. इथे आपण दुसरे सोडून घेतलेले आहेत.
गॅस कमी आहे एकदम,
बारीक गॅसवर करतोय आपण.
कुरकुरीत झाले पाहिजे ना.
आता आपण इथे दुसरी पण फ्राय झाले, तेलना पण काढून घेऊया बाहेर. आता आपण अजून दोन आहेत ते आपण टाकून घेऊया.
बाकी एक एक करायचं आहे, पण तो आत्ता नको आहे आम्हाला, म्हणून ठेवून दिलं आहे. एक बाहेर गेलं आहे.
यांना पण आपण फ्राय करून घेऊया. इथे आता आपला अंडे पकोडा फ्राय झालेला आहे.
असं मस्त म्हणजे कुरकुरीत आहे, कांदा भजीसारखं कुरकुरीत झालंय.
रेडी. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच हे गरम असतानाच खा, म्हणजे ते कुरकुरीत लागेल, नाही तर नरम पडेल. Thank you.